अलिबाग तालुक्यात चौल गावात शीतळा देवीचं पुरातन मंदिर आहे. शीतळा देवीच्या मंदिरात जन्माष्टमीचा उत्सव फार मोठ्या प्रमाणावर साजरा केला जातो. चौलमधील गावकरी, भक्तमंडळी जन्माष्टमीच्या सोहळ्यासाठी मंदिरात रात्री जमा होतात. त्यानंतर मंदिरात कीर्तन होतं. कीर्तन झाल्यानंतर इथे गोविंदा खेळण्याची एक पारंपरिक पद्धत आहे. म्हणजे गोविंदा अंगामध्ये येतो आणि बरेचसे भाविक आहेत, त्यांच्या त्यां ते गोविंदा खेळतात. हे पाहण्यासाठी पूर्ण गाव म्हणजे बरेचसे चौलकर मंडळी मंदिरामध्ये आलेले असतात. हा खूप मोठा सोहळा असतो. आता हे बघा, हे कीर्तन चालू आहे.
यशोमती मैया से बोले नंदलाला, राधा क्यों गोरी मैं क्यों काला. बोले मुस्काती मैया, झूले मुस्काती मैया, सुन मेरा प्यार. बोले मुस्काती मैया, सुन मेरा प्यार. गोरी गोरी राधिका के नैन कजरारे, गोरी गोरी राधिका रे नैन कजरारे, राधा क्यों गोरी मैं क्यों काला, राधा क्यों गोरी मैं क्यों काला. बाललीला मला आवडतं. हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव, म्हणा. गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव, श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. गोपाल कृष्ण भगवान. अठरा जुलै हा जन्मदिवस आहे. श्रावण अष्टमी आपल्याला माहिती आहे. रोहिणी नक्षत्रावरचा जन्मदिवस आहे. एकशे पंचवीस वर्ष आठ महिने त्यांनी राज्य केलेलं आहे. एकशे पंचवीस वर्ष आठ महिने सात दिवस राजा म्हणून ते राहिलेले आहेत. आणि त्यांचा अवतार समाप्ती अठरा फेब्रुवारी तीन हजार एकशे इतका जुना इतिहास मी तुमच्या समोर सांगतोय. आणि तोही सांगत असताना कृष्णा.
हे पहा, बरेचसे भाविक आहेत, भक्त मंडळी, त्यांच्या अंगामध्ये गोविंदा आलेला आहे आणि गोविंदा खेळतायत. ते पाहण्यासाठी बरीचशी गर्दी जमलेली आहे.
देवीवर आणि श्रीकृष्णावर श्रद्धा असलेले बरेचसे भाविक इथे जमलेले आहेत. ही एक पुरातन पद्धत आहे आणि पारंपरिक पद्धतीने दरवर्षी अशा प्रकारे गोविंदा खेळला जातो. कोकणात अनेक रूढी परंपरा आहेत, त्यातलीच ही एक परंपरा. चौलच्या शीतळा देवीला मानणारे महाराष्ट्रभर अनेक जण आहेत. अनेक भाविक इथे गर्दी करतात. भक्त मंडळी इथे दर्शनासाठी येत असतात. वर्षभर या मंदिराला भेट देणारे अनेक पर्यटक आहेत आणि अनेक भाविक आहेत. या गोविंदासाठी सुद्धा, ही जन्माष्टमी पाहण्यासाठी सुद्धा बरेचसे भाविक मंदिरात आता जमा झालेले आहेत. भाविकांची श्रद्धा आहे आणि शीतळा देवीचं मंदिर जागृत समजलं जातं. गोविंदा खेळतायत. वारं अंगात येणं म्हणतात त्याला. ही पारंपरिक पद्धत आहे आणि परंपरागत हे चालू आहे. आपण हा पूर्ण जन्माष्टमीचा सोहळा बघणार आहोत. मंदिरात कृष्ण जन्म पण होणार आहे, तो पण पाहणार आहोत. नंतर दुसऱ्या दिवशी इथे महाप्रसाद असतो आणि त्यानंतर दहीहंडी फुटते. हा संपूर्ण सोहळा आपण पाहणार आहोत. मंडळी, अलिबागमधल्या शीतळादेवी मंदिरातल्या जन्माष्टमीचा सोहळा आम्ही दाखवत आहोत, पाहत राहा.
जो जो रे जो जो रे बाळा बाळा मुठ भरी निशाचरी व्यापून धरणी सारी लांगुनी नर नारी सर्व परी दीन प्रजा हो सारी बाळा जो जो रे जो जो रे बाळा जो जो रे. फोडून धर्माचे तीन कडी ठेवून नरहरी करणी केली भूमाता ही उघडी तनये दिदला धरणी बाळा जो जो रे जो जो रे बाळा जो याते सोडाया तोडाया पूर्ण खोड मोडाया पुनीत शौरला पुरुष भला धर्मदेश काया बाळा जो जो रे जो जो रे बाळा.
अशा प्रकारे आरतीने कृष्ण जन्म सोहळ्याची सांगता झाली. दुसऱ्या दिवशी महाप्रसादाचं आयोजन असतं. मोदकाचा नैवेद्य केला जातो आणि सगळ्यांना महाप्रसाद म्हणून मोदक दिले जातात. दुसऱ्या दिवशी महाप्रसादाची पंगत, महाप्रसाद म्हणून सगळ्यांना मोदक दिले जातात. मोठ्या उत्साहानं हा सण साजरा केला जातो आणि संध्याकाळी दहीहंडी असते. चौलमधील शीतळा देवीच्या मंदिरात साजरा होणारा कृष्ण जन्म उत्सव आपण या व्हिडिओमध्ये पाहत आहोत. दुसऱ्या दिवसाची ही महापंगत चालू आहे. सगळे गावकरी उत्साहाने सहभागी झालेले आहेत. दहीहंडी फोडण्यासाठी सगळे गावकरी देवळाजवळ जमा झालेले आहेत. आपण यापुढे पाहणार आहोत दहीहंडीची मजा. सगळे गावकरी नाचतायत, खूप मजा धम्माल करतात. ही पारंपरिक दहीहंडी फोडली जाते शीतळा देवीच्या मंदिरासमोर.
हे तीन बत्ती वाला गोविंदा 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 के लूट लो माल मसाला गोविंदा गोविंदा लाल बत्ती वाला अपनी सेना को लेकर आला रे आला. बांध कटारे डाल दो घेरा, इस मटकी पर हक है मेरा. बांध कटारे.
जाने क्या करता अगर होता कहीं गोरा, जाके जंगल में जरा शक्ल देखे छोरा. जाने क्या करता अगर होता कहीं गोरा, जाके जंगल में जरा शक्ल देखे छोरा.
बिंदिया चमकाती रस्ते में ना जा, मनचला भी है गोकुल का राजा, मनचला भी है गोकुल का राजा.
पड़ जाए नहीं पाला, राधा से कहीं लाला, फिर रोएगा गोविंदा, मारेगी ऐसा फंदा, गर्दन से बांधेगी चूड़ी रे. मच गया शोर सारी नगरी रे, सारी नगरी रे. आया.
दहीहंडी फोडून झालेली आहे. आता सायंकाळी देवीची महाआरती असते. शीतळा देवीच्या मंदिरामध्ये देवीची महाआरती असते. त्यानंतर दही पोह्यांचा प्रसाद सर्वांना वाटला जातो आणि उत्सवाची सांगता होते.
आया ब्रज का बाका संभाल तेरी गगरी रे. ओ आया ब्रज का बाका.
शीतळा देवीच्या मंदिरात होणारा श्रीकृष्ण जन्म उत्सव, तिथली पारंपरिक पद्धत, त्यानंतर दुसऱ्या दिवशी होणारी दहीहंडी, हा संपूर्ण सोहळा पाहायला तुम्हाला कसं वाटलं आम्हाला नक्की कळवा.